पोलीस भरती सुरू आहे मुलं आणि मुलींची, त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर मुलींना आणि मुलांना ॲडव्हान्समध्ये बोलवलं जातं. राहण्याची व्यवस्था कुठलीही तिथं नाही, जेवणाची व्यवस्था नाही. अशामध्ये इथं असणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि जे उमेदवार आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणात अडचणी ह्या सोसाव्या लागतात. ब्रिजखाली, झाडाखाली, पावसात झोपावं लागतं. स्वच्छतागृहाचे कुठेही नियोजन नाही. जर पोलीस विभागाने योग्य असं नियोजन केलं असतं तर या मुलामुलींना अडचण आली नसती. पण कदाचित या लाडक्या मुलामुलींकडे या सरकारचं लक्ष नाही. तरीसुद्धा सरकारला विनंती करतो की याच्या पुढे होणाऱ्या ज्या काही भरत्या असतील, खास करून पोलिसांच्या, या बाबतीत योग्य असे दक्षता घ्या. अनेक कोविड सेंटर असतील, नाही तर महानगरपालिकेच्या बिल्डिंग आहेत, सभामंडप आहेत, तिथं या मुलांची राहण्याची व्यवस्था करावी, आंघोळीची व्यवस्था करावी, तसंच स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था करावी. एवढीच विनंती या सरकारला आम्ही सर्वजण या मुला मुलींच्या वतीने करतो.
प्रचंड पाऊस असताना देखील रनिंग होत आहे, त्यामध्ये मुलं जे आहेत जखमी होत आहेत.
याच्यामध्ये मुलं मुली जखमी होतात, त्याच्याचबरोबर प्रतिकारशक्ती आपण जर बघितली तर या मुलांची कमी होते आणि याच्यातच स्पर्धा करत असताना, चिखलामध्ये पळत असताना सुद्धा बऱ्याच काही अडचणी येतात. काही ठिकाणी सुख ग्राउंड आहे, काही ठिकाणी चिखलाचं ग्राउंड आहे, त्यामुळे परफॉर्मन्समध्ये सुद्धा भिन्नता येते. त्यामुळे काही होतकरू मुलामुलींवर अडचण नाही तर त्यांच्यावर अन्याय होण्याची परिस्थिती आत्ताच्या काळामध्ये आलेली आहे. त्यामुळे या बाबतीत सरकारने योग्य असा निर्णय घ्या. आणि असं सांगण्यात पण आलं होतं की जर खूप पाऊस झाला तर आम्ही अशी भरती ग्राउंडचं योग्य इन्स तरच आम्ही परीक्षा घेऊ, पण हे सरकार त्या बाबतीत दुर्लक्ष करते असं कुठेतरी दिसतंय.
उद्यापासून अजित पवार यांचा दौरा जो आहे तो राज्यभर सुरू होत आहे. गुलाबी वादळ जे आहे ते राज्यभर आपल्याला पाहायला मिळणार आहे असं त्यांच्या
ठीक आहे, आता शेवटी त्यांनी जे दोनशे कोटी रुपये देऊन एजन्सी घेतलेली आहे त्या एजन्सीने जे काही डायलॉग डिझाईन केले असतील, सोशल मीडिया पोस्ट डिझाईन केले असतील, नाहीतर जो काही यात्रा डिझाईन केलेली आहे त्या पद्धतीनेच तसं यात्रा चालू आहे. पण एजन्सीने केलं म्हणून आपण जर करत असेल, पण मग सामान्य लोकांना आपण दुर्लक्ष करत असेल तर हे योग्य नसतं. तर मी कितीही मोठी एजन्सी कुठल्याही पक्षाने लावली तरी शेवटी सामान्य लोकांना काय पाहिजे? दादा माझी लाडली बहीण योजना म्हणतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब या योजनेचं नाव सुद्धा घेत नाहीत. त्यामुळे या तिन्ही पक्षामध्ये काय चाललंय कदाचित देवेंद्र फडणवीस साहेबांना माहीत असेल की ही जी योजना घाईघाईने आणलेली आहे त्याचा लाभ हा शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणार नाही आणि कदाचित अनेक अडचणी येत्या काळामध्ये येऊ शकतील, म्हणून ते त्या बाबतीतलं नाव घेत नाही. पण या सरकारमध्ये ही जी योजना आणली आहे याच्यामध्ये खूप काही त्रुटी आहेत, ते येत्या काळामध्ये महाविकास आघाडी नक्कीच त्या त्रुटी काढून टाकेल आणि योग्य अशी योजना आणेल, त्याच्यात व्याप्तीसुद्धा या योजनेची वाढवली जाईल. पण या सरकारमध्ये आता लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना, लाडकी खुर्ची योजना आणि लाडका सुपारीबाज नेता असं कुठेतरी योजना या सरकारने आणलेली अनेक वेळा आता आपल्याला दिसायला लागली आहे. त्यामुळे प्रचार आता फक्त सुरू झालेला आहे. सत्तेत असणारे लोक कशा कशा प्रकारे मतं विभागली जातील याचा प्रयत्न करतील हे येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल.
शरद पवार साहेबांनी चार दिवसांपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती. या भेटीदरम्यान गौतम अदानी समूहाचे काही अधिकारी देखील या बैठकीमध्ये उपस्थित होते.
अशी फक्त चर्चा आहे, त्याच्यामध्ये कुणीही कुठलाही अधिकारी नव्हता. महाराष्ट्राच्या हिताची, आरक्षणाची, शेतकऱ्याच्या हिताचे काही महत्त्वाच्या गोष्टी तिथं चर्चेत आलेल्या आहेत आणि या बाबतीत स्पष्टीकरण आदरणीय पवार साहेब आणि मुख्यमंत्री साहेब स्वतः देऊ शकतात. त्यामुळे उगाच हवेतल्या चर्चेवर आपण विश्वास किती ठेवायचा याचाही विचार सगळ्यांनी केला पाहिजे.
कर्जत जामखेडमध्ये ज्या ठिकाणी आपली उमेदवारी आहे त्या ठिकाणी काँग्रेस आणि उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार देखील उत्सुक आहे आणि त्यांनी त्या मतदारसंघावर दावा केला आहे.
शेवटी शेवटी त्या त्या तालुक्यामध्ये, त्या त्या मतदारसंघामध्ये जे घटक पक्ष आहेत महाविकास आघाडीचे असतील त्यांना तिथं क्लेम करणं हा त्यांचा अधिकार आहे आणि त्या पद्धतीने तिथे असणारे तालुका अध्यक्ष आम्हाला हे सीट मिळावं अशी विनंती त्यांच्या पक्षप्रमुखांना ते करत आहेत. शेवटी निर्णय घेणारे पक्षप्रमुख असतात, त्यामुळे पक्षप्रमुख जो कुठला निर्णय घेतील तो मलाही मान्य असेल आणि त्यांनाही मान्य असेल.